नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मला करायची होती या ब्लाऊजवर डिझाईन, पण माझ्याकडे ब्लाऊजचा कपडा नव्हता, तर मी गळ्याच्या उरलेल्या कपड्यातून इतकी सुंदर डिझाईन तयार केलेली आहे. ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, त्यात एक इंच जास्त घ्यायचं आहे, तर ब्लाऊजची उंची चौदा इंच घ्यायची आहे. छातीची घडी टाकायची आहे दहा इंचावर आणि शोल्डरचं माप घ्यायचं आहे साडेपाच इंचावर, गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंचावर आणि मुंड्याचं माप टाकायचं आहे साडेपाच इंचावर. मागच्या गळ्याची उंची घ्यायची आहे साडेनऊ इंच, आडव्यामध्ये घ्यायचं आहे अडीच इंच आणि वरती गळा रुंदी टाकलेली आहे अडीच इंच. ही रेषा सरळ जोडून घ्यायची आहे आणि यातून आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. तर मी इथं गोल गळ्याला आकार देणार आहे. इथं मी गोल गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जर यापेक्षा जास्त पसर गळा हवा असेल तर तुम्हाला खालच्या साईडने थोडंसं या चौकोनाच्या बाहेरून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे गळा जास्त पसरट होतो. गळा कट करून झाल्यावर इथं अस्तरवर मी गळा कट करून घेतलेला आहे. तर इथं मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून मेन फॅब्रिकवरती गळा कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी मेन फॅब्रिकवरती गळा कट करून घेतलेला आहे. बघा, माझ्याकडे ब्लाऊज शिवून एवढा हा गळ्याचाच कपडा उरलेला आहे. तर एवढ्याच कपड्यातून आपल्याला ब्लाऊजवर छान अशी मी डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर गळा कट करून झाल्याच्या नंतर या गळ्याच्या कडेने याला आता शिवून घ्यायचा आहे. तर गळा हा एकदम साधा आणि सिंपल आहे आणि गोल गळा आहे. मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचं आहे आणि गळ्याच्या कडेने बरोबर शिवून घ्यायचं आहे. तर गळ्याच्या कडेने शिवत असताना कमी जास्त अंतर धरायचं नाही, तर एक समान अंतरावर आपल्याला गळा शिवून घ्यायचा आहे. तर इथं बघा, मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला गळा शिवून दाखवलेला आहे. गळा शिवून झाल्यावर आता गळ्याच्या कडेने उरलेला कपडा मेन फॅब्रिकचा कट करून घ्यायचा आहे आणि या गळ्याला पूर्णपणे जवळजवळ छोटे छोटे कट द्यायचे आहेत. कट दिल्याने गळा हा व्यवस्थित पलटी होतो आणि फिनिशिंग ही त्या गळ्याला खूप छान येते. तर बघा, इथं गळा पलटी करून घ्यायचा आहे. आता या गळ्याला पलटी करून घ्यायचा आहे. तर गळा पलटी करत असताना अस्तर जे आहे ते खालच्या साईडला व्यवस्थित गेलं पाहिजे. तर बघा, आणि गळ्याला आता एकदम गळ्याच्या कडेने टीप टाकायची आहे एक. तर गळ्याच्या कडेने अंतर सोडून टीप टाकायची नाही, तर गळ्याच्या एकदम कडेने टीप टाकून घ्यायची आहे. तर इथं आपला हा गळा शिवून तयार झालेला आहे. तर आता कमरेला बघा कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर त्या अगोदर आपल्याला साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर गळ्याच्या कडेने इथं मी शिवून घेतलेला आहे. तर इथंपर्यंत शिवून झाल्याच्या नंतर आता साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तर हे दोन्हीही इथं शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं साईडने अस्तर जोडून झालेला आहे. तर इथं कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहे. तर टक्स शिवत असताना शोल्डरचा सेंटर घ्यायचा आहे आणि त्या सेंटरपासून बरोबर साडेचार इंच अंतरावर मी हा टक्स इथं शिवून घेतलेला आहे. तर दोन्ही साईडचे टक्स शिवून झाल्यावर आता कमरपट्टी शिवून घ्यायची आहे. तर कमरपट्टी शिवत असताना बघा कशा पद्धतीने शिवायचे आहे. गळा कट करून उरलेला जो कपडा आहे अस्तरचा, तर तिथं त्या दोन पट्ट्या मी इथं कट करून घेतलेल्या आहेत आणि या दोन पट्ट्या शिवून घ्यायच्या आहेत. कमरपट्टी शिवत असताना खालचा पार्ट सव्वाशे ठेवायचा आहे आणि त्यावर ही पट्टी बघा अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि एकदम सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे. इथं ही पट्टी शिवून झाल्यावर इथं या पट्टीवर एक दाब टीप द्यायची आहे, म्हणजे पट्टी खालच्या साईडला व्यवस्थित मुडपली जाईल यासाठी इथं एक दाब टीप दिलेली आहे बघा. इथं काय करायचं आहे आता आतल्या बाजूला एक वेळेस मुडपायचं आहे, पुन्हा अनेक वेळेस मुडपून इथं एक टीप टाकायची आहे. तुम्हाला जर हात शिलाई करायची असेल तर पाच नंबरची टीप टाकायची आहे आणि हात शिलाई करायची नसेल तर रेग्युलर टीप इथं टाकून ही पट्टी शिवून घ्यायची आहे. मागचा भाग पूर्ण शिवून झालेला आहे. तर इथं आता गळ्याच्या वरती एक डिझाईन करायची आहे. तर त्याच्यासाठी मी इथं गळ्यात जो निघालेला कपडा आहे तर तो कपडा इथं मी वापरलेला आहे आणि त्या कपड्यापासून ही सुंदर अशी डिझाईन इथं तयार करणार आहे. मला या ब्लाऊजला काहीतरी डिझाईन करायची होती, पण माझ्याकडे ब्लाऊजचा कपडाच उरला नव्हता, तर त्याचे छोटे छोटे तुकडे उरलेले होते, तर त्याच्यापासून कसली डिझाईन तयार होणार नव्हती. माझ्या लक्षात आलं की गळ्यातून उरलेल्या कपड्यापासून ही आपण सुंदर अशी डिझाईन बनवू शकतो. तर बघा मी हा चौकोनी कपडा इथं कट करून घेतल्यावर त्याला चारही बाजूनी शिवून घेतलेला आहे. आता याला पलटी करायचं कसं, तर बघा हा कपडा थोडासा खालचा आणि वरचा वेगळा करून घ्यायचा आहे आणि एका साईडचा कपडा सेंटरमधून थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामधून आपल्याला हा पूर्ण कापड पलटी करून घ्यायचा आहे. तर साधी आणि सोपी पद्धत आहे बघा. पलटी करून झाल्यावर आता आपल्याला कशाच्या तरी सहाय्याने चारही कोपरे बाहेर काढून घ्यायचे आहेत. कोपरे बाहेर काढून घेतलं तरच याला आकार व्यवस्थित येणार आहे. तर माझ्याकडे मोठी सुई होती तर त्या सुईने मी बघा याचे टोकं बाहेर काढून घेतलेले आहेत. तर किती छान हा चौकोन इथं तयार झालेला आहे. याला इथं सेंटरमध्ये जवळजवळ प्लेटे टाकायचे आहेत आणि सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. तर इथे एक बो तयार होणार आहे बघा. तर पार्टीवेअर साडीवरच्या ब्लाऊजवर इतकी सुंदर डिझाईन दिसणार आहे. तर साधी आणि सिंपल डिझाईन आहे, पण एकदम नवीन डिझाईन दिसणार आहे ही. या बोला सुई दोऱ्याने शिवत असताना व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे आणि त्याला दोन तीन वेळेस गाठी टाकायच्या आहेत, मग तिथला तो धागा एकदम पॅक होऊन जाईल. तर या बोच्या खालच्या साईडला आपल्याला छोटे छोटे दोन बंद करायचे आहेत. तर त्यासाठी हा कपडा घेतलेला आहे. तर खूप कमी कपड्यामध्ये मी ही डिझाईन तयार केलेली आहे. तर तुम्हाला जर अशी डिझाईन आवडली असेल तर तुम्हीही घरच्या घरी शिवून तयार करा.
बंदासाठी जो कपडा मी इथं कट करून घेतलेला होता तर एका साईडने थोडासा पसर ठेवायचा आहे आणि वरच्या साईडला थोडा मिळता कपडा घ्यायचा आहे. असा जर कपडा कट करून घेतला तर थोडासा त्या बंदाला आकार हा वेगळा येईल. तर इथं बघा दोन्हीही बंद शिवून तयार झालेले आहेत. तर याला व्यवस्थित पलटी करून घेतलेला आहे. दोन्हीही बंद घ्यायचे आहेत, एकमेकावर बरोबर थोडेसे असं पसरत ठेवायचे आहेत आणि वरच्या साईडला शिवून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी कशा पद्धतीने ठेवून शिवलेलं आहे. तर एकावर एक सरळ ठेवायचं नाही, तर थोडं असं क्रॉसमध्ये ठेवून शिवून घ्यायचं आहे. बंद आणि हा बो घ्यायचा आहे आणि गळ्याच्या बरोबर सेंटरला खाली बंद ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती हा बो ठेवायचा आहे आणि बरोबर ठेवून सुई दोऱ्याने शिवून घ्यायचा आहे. इथं मैत्रिणीनो अशी डिझाईन शिवत असताना गळ्याचा सेंटर बरोबर काढत चला, नाहीतर गळा एक साईडला आणि डिझाईन एक साईडला असंही होऊ शकतं. तर ही बोट तिथं शिवण्याच्या अगोदर काय करायचं आहे, गळा बरोबर करायचा आहे आणि त्याच्या सेंटरमध्ये बरोबर हा बो तिथं ठेवायचा आहे आणि शिवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा बो तिथं जर ठेवला तर इकडे तिकडे डिझाईन दिसणार नाही, तर एकदम सेंटरमध्ये ही डिझाईन दिसणार आहे. बो इथं शिवत असताना हाताने सुई दोऱ्याने शिवून घ्यायचा आहे. तर याच्यावरती एक छोटासा पॅच इथं मी ठेवून घेणार आहे. तर मैत्रिणींनो खूप कमी कपड्यामध्ये ही डिझाईन मी तयार केलेली आहे. तर डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा.